नमस्कार शिक्षणप्रेमी मित्रांनो, शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी अगदी दोन दिवसांवर आलेली आहे आणि टी ई टीच्या पेपरचा अभ्यास आपला खूप चांगला झालेला आहे. पण आता अंतिम हे तीन चार दिवस आपले महत्त्वाचे आहेत आणि या दिवसांची आपण कशी तयारी करायची या संदर्भात यशाची गुरुकिल्ली, आत्मविश्वास, पुनरावलोकन आणि शांतता या दृष्टीने आजचा व्हिडिओ आहे. मी डॉक्टर रमेश चौधरी, शिक्षण सखा या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत. चला तर मग आपण आ, नेमकं आज काय बघणार आहोत की अभ्यासाचं पुनरावलोकन करणार आहोत की आता आज शुक्रवार आणि शनिवार आणि रविवार, म्हणजे रविवारी परीक्षा आहे, दोनच दिवस बाकी आहेत समजा. तर या दोन दिवसासाठी आपण काय करायचं आहे की अभ्यासाचं पुनरावलोकन करायचं आहे. हे करत असताना नवीन विषय सुरू करू नका. ज्या विषयांचा, ज्या घटकांचा अभ्यास झालेला आहे ते समजून घेतलेले आहेत, त्याचे मुद्दे काढलेले असतील तर ते आधी शिकलेले मुद्दे पुन्हा पुन्हा वाचा. काही महत्त्वाची सूत्रे आहेत, परिभाषा आहेत, काही शॉर्ट नोट्स आहेत, यांचा आढावा घ्या, ती वाचा. जसं की काही मानसशास्त्रज्ञ असतील, शिक्षणशास्त्रज्ञ असतील, त्यांच्याविषयीचे काही प्रयोग असतील, त्या संदर्भात त्यांचे काही सिद्धांत असतील, ते समजून घ्या आणि तेवढंच वाचन करा जे याच्यापूर्वी वाचन केलेलं आहे. गणितातले काही महत्त्वाचे सूत्र आहेत की ज्याच्यावर बऱ्याचदा प्रश्न आलेले आहेत, ते थोडं रिव्हिजन म्हणून त्यांच्याकडे बघा. आपण व्हिज्युअल असं करा स्वतःला की आता माझ्याकडच्या नोट्स आहेत, या नोट्सच्या आधाराने मी आता रिव्हिजन करणार आहे दोन दिवस आणि रविवारचा पेपर अतिशय चांगल्या पद्धतीने देणार आहे. मग यासाठी मी काही टिप्स आपल्याला देणार आहे की काय करायचं आहे की आपल्याकडे दिवसातून एक प्रश्नपत्रिका किंवा प्रत्येक घटकाचे वीस पंचवीस प्रश्न असलेले काही प्रश्नपत्रिका असेल तर ती सोडवण्याचा सराव करा. यात विशेषतः मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका सोडवण्याचा प्रयत्न करा. तर दोन दिवसात आपण दोन प्रश्नपत्रिका किमान सोडवू शकतो. तर मागील टी ई टीच्या काही प्रश्नपत्रिका आपल्याकडे असतील तर ते सोडवून बघा. हे सोडवत असताना टाईम मॅनेजमेंटचं नियोजन करा की वेळेचं नियोजन करून मॉक टेस्ट घ्या. बऱ्याचदा एकशे पन्नास प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला परीक्षेत एकशे पन्नास मिनिटे आहेत, परंतु वाचन स्लो असेल किंवा एखाद्या विषयाच्या घटकामध्ये आपण अडकून गेलो तर आपल्याकडून एकशे पन्नास प्रश्न पूर्ण होत नाहीत. म्हणून वेळेचं नियोजन करून आपण कुठे वेळेचं आपल्याला वाया जातो आहे ते थोडंसं समजून घ्या. प्रश्नपत्रिका सोडवल्यानंतर उत्तरपत्रिकाच्या आधारे चुका ओळखा आणि कशामुळे चुका झाल्या त्या सुधारणा करण्याचा प्रयत्न करा. यासाठी आपल्याला स्टॉपवॉच आणि प्रश्नपत्रिका या दोन गोष्टींची गरज असेल. ते वेळ लावून आपण मोबाईलच्या मदतीने किंवा स्टॉपवॉच मोबाईलमधील ॲपच्या मदतीने प्रश्नपत्रिका सोडवा. अतिशय चांगल्या पद्धतीने आपला पेपराचा सराव होईल.
वेळ व्यवस्थापन हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की या पेपरमध्ये आपले जे पाच विषय आहेत किंवा दुसऱ्या पेपरसाठी पण जे विषय आहेत, चार विषय आहेत, तर त्या विषयांमध्ये आपण ज्यावेळेस तयारी करतो त्यावेळेस टाईम मॅनेजमेंट खूप महत्त्वाचं आहे. पहिल्या पेपरसाठी तर गणित हा विषय आणि इंग्रजी हा विषय बराच वेळ आपल्याला घेत असतो, म्हणून वेळेचं व्यवस्थापन करा. दररोज ठराविक तास अभ्यासासाठी द्या. आता परीक्षा जवळ आली म्हटल्यावर किमान सात आठ तास अभ्यास करणं आपल्याला गरजेचं आहे. आपण कुठे वर्किंग असाल नसाल, काही शिक्षक पण या परीक्षेला सामोरे जात आहेत, तर सहा सात तास अभ्यास आपला दिवसभरातून सकाळी किंवा रात्रीच्या वेळेस होऊ शकतो. यासाठीचे प्लॅनिंग करा. हे करत असताना झोप आणि विश्रांतीला पण प्राधान्य द्या. बरेच जण रात्री उशिरा एक व दोन वाजेपर्यंत अभ्यास करतात आणि मग सकाळी त्याचा परिणाम आपल्यावर होत असतो. तर अभ्यास करत असताना झोपसुद्धा महत्त्वाची आहे आणि विश्रांतीसुद्धा महत्त्वाची आहे. तर अभ्यास आणि झोप विश्रांती याच्यामध्ये संतुलन ठेवा. झोप किती घ्यायची यालाही मर्यादा आहेत. त्या झोपेच्या दृष्टीने आपण विचार करा की आपण सहा सात तासाची झोप आवश्यक तेवढी घ्या आणि अभ्यास पण आपला सहा सात तास करा. बाकीचे इतर गोष्टींसाठी आपल्याकडे वेळ उरतोच. यासाठी आपल्याला आपल्यासमोर घड्याळ दिसलं पाहिजे आणि घड्याळाच्या प्लॅनिंगनुसार आपण उद्या उद्याची प्लॅनिंग आजच करून घेतली पाहिजे. नंतरचा महत्त्वाच्या टिप्स आहेत की आपली मानसिक तयारी करा की माझा अभ्यास खूप चांगला झालेला आहे आणि मी परीक्षेला सामोरे जाणार आहे अतिशय चांगल्या पद्धतीने. ही मानसिक तयारी खूप महत्त्वाची आहे. बऱ्याचदा यशाचा मार्ग हा मानसिक तयारीनेच प्राप्त होत असतो. त्यामुळे मानसिक तयारी ठेवा, सकारात्मक विचार ठेवा की मी यावेळेस जो फॉर्म भरलेला आहे आणि परीक्षा देणार आहे, माझा जेवढा अभ्यास झालेला आहे, हा अभ्यास काही आपला या दोन महिन्याचा किंवा चार महिन्याचा नसून तर आपण जेव्हापासून डी एल एड कोर्सला ॲडमिशन घेतलं असेल, डी एड केलं असेल तेव्हापासून तर आजपर्यंत आपण हा बऱ्याचदा वेगवेगळे विषय आपण अभ्यासले आहेत. म्हणून सकारात्मक विचार ठेवा, यश नक्की मिळेल. तणाव कमी करण्यासाठी थोडासा हलका व्यायाम आणि ध्यान आपण जर करू शकाल तर तेही करा. आत्मविश्वास वाढवणारे वाक्य स्वतःला सांगा की मी ही रविवारची टी ई टी परीक्षा अतिशय उत्तम पद्धतीने सामोरे जाणार आहे आणि मी उत्तीर्ण होणार आहे. अशी काही आत्मविश्वास वाढवणारे वाक्य स्वतःला सांगा. यासाठी थोडंसं ध्यान करणारा विद्यार्थी व्हिज्युअलाइज करा आणि अतिशय शांत आणि मनशांतीने आपलं पेपर सोडवण्याचा विचार करा. आत्मविश्वास वाढवणाऱ्या काही सवयी मी तुम्हाला देणार आहे. जसं सकारात्मक वाक्य स्वतःला सांगा, मी तयार आहे, मी यशस्वी होईन. तर अशी वाक्य आपण स्वतःला म्हटले तर आपल्याला निश्चित आत्मविश्वास वाढतो आणि आपण परीक्षेला सकारात्मक वाक्याने आपण तयारीने जर गेलो तर आपलं यशसुद्धा आपल्यासोबत येतं. प्रेरणादायी कोट्स वाचा, मित्र कुटुंबियांशी हलकी चर्चा करा. बरेच जण परीक्षेच्या काळात मित्र किंवा कुटुंबियांशी कोणताही संपर्क ठेवत नाहीत, पण असं करू नका. आपल्यावर असणारा जो तणाव असतो तो जर कमी करायचा असेल तर चांगल्या मित्रांशी आणि कुटुंबियाशी सुद्धा थोडीशी चर्चा आपण केली पाहिजे. याच्यामध्ये आपण स्मित करणारा विद्यार्थी आणि मोटिवेशनल कोट हे जर आपण व्हिज्युअलाइज केले तर आपल्याला निश्चित यश मिळू शकेल.
पुन्हा काही सवय की परीक्षेच्या दिवशीची तयारी कशी करायची आपल्याला, की आवश्यक साहित्य आपल्याला परीक्षेच्या दिवशी आपल्याला आधीच आपण तयारीत राहा की आपलं प्रवेशपत्र आपण डाउनलोड केलं आहे का, ते नियमानुसार आपण त्याचे प्रिंट काढलेली आहे का, तिथे कुठे आवश्यक काय लागणारे कागदपत्र असतील, प्रवेशपत्र, ओळखपत्र, कुठल्या आता ओळखपत्र आपण घेऊन जाणार आहोत, ते नाव आणि प्रवेशपत्राचं नाव हे सिमिलर आहे का, सोबत आवश्यक असेल तर आपल्याला साधा पेनसुद्धा आपल्याला घेऊन जावं लागणार असेल तर तोही तयार ठेवा. परीक्षा केंद्रावर वेळेपूर्वी पोहोचा. परीक्षा सोडवत पोहोचताना बरेच जण अट अट अटीतटीमध्ये पोहोचतात. या परीक्षा जिल्हाच ठिकाणी असल्यामुळे बऱ्याच ठिकाणी ग्रामीण भागातून विद्यार्थी येत असतात, शिक्षक पण पोहोचतात, परंतु ऐन वेळेस पोहोचतात. म्हणून आपण परीक्षेच्या एक दिवस आधी कसे पोहोचणार याचं पण आतापासून प्लॅनिंग करा. शांत मनाने आपण हे सर्व करत असताना आपल्यासोबत हे सर्व आपण घेतलं आहे की नाही याची खात्री घ्या. बरेच जण ग्रामीण भागातून शहरापर्यंत येतात आणि ओळखपत्र, आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, आपले जे ओळखपत्र आपण फॉर्म भरताना केलेलं असेल ते आपल्यासोबत असणं गरजेचं आहे. आपलं हॉल तिकीट असणं गरजेचं आहे. ते रंगीत सांगितलं असेल तर रंगीत, ब्लॅक अँड व्हाईट सांगितलं असेल तर ब्लॅक अँड व्हाईट. एक साधा पेन जो ट्रान्सपरंट पेन असतो तो आपल्यासोबत ठेवा, आपल्याला कच्च्या कामासाठी लागतो. आहार आणि आरोग्य परीक्षेच्या दोन दिवसात अतिशय साधा आहार आणि हलका आणि पौष्टिक आहार घ्या. विशेषतः फळांचा वापर करा. जास्त कॅफेन आणि जंक फूड टाळा. पुरेशी झोप घ्या. फळं, पाणी या दृष्टीने आपण झोपणारा विद्यार्थी अशी व्हिज्युअलाइज केलं तर आपल्यासोबत निश्चित यश मिळतं आणि आपण अशी तयारी करा. परीक्षा दिवशीची आपली रणनीती आतापासून पाहिजे की आपण परीक्षे दिवशी काय करणार आहोत, तर प्रश्न नीट वाचणार आहोत, सोपे प्रश्न आधी सोडवणार आहे, मग मला कोणता विषय सोपा जातो तो विषय मी आधी घेणार आहे. आपल्याला निगेटिव्ह मार्किंग नाही आहे, लक्षात ठेवा. बरेच जण वेगवेगळ्या परीक्षा देतात, जसं की एम पी एस सीच्या परीक्षांमध्ये निगेटिव्ह मार्किंग असते, तर तिथे बरेचसे प्रश्न आपण स्किप करतो, पण या ठिकाणी तशी गरज नाही, म्हणून निगेटिव्ह मार्किंग नाही हे लक्षात ठेवा. वेळोवेळी उत्तर तपासा. आपली टिकमार्क असलेली उत्तरपत्रिका असणार असल्यामुळे आपण त्या त्याचासुद्धा सराव केला असेल तर तोही विचार डोक्यात ठेवा की आपण ओ एम आर शीटमध्ये कशा प्रकारे टिकमार्क कराल, त्याचाही सराव दोन दिवसात आपल्याला थोडा करायचा आहे. या दृष्टीने आपण तयारी करा. रिव्हिजन आणि टेस्ट आपण यापूर्वी जे सांगितले होते की वेळेचे नियोजन करून आपल्याला दोन दिवसात जी प्लॅनिंग करायची ते सर्व आपण तयारी करा. अतिशय चांगल्या पद्धतीने आपण या दोन दिवसात प्री प्लॅनिंग करा. प्री प्लॅनिंग केल्यानंतरच आपल्याला यश मिळणार आणि स्वतःच्या नोट्स पुन्हा पुन्हा वाचा, वेळेचे नियोजन करा, आत्मविश्वास ठेवा आणि डिजिटल साधनांचा वापर मर्यादित आणि आवश्यक तेवढाच ठेवा. अशा प्रकारे परीक्षेला सामोरे जा. अजून आपण परीक्षेला जाण्यापूर्वी मी पुढचा जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये महत्त्वपूर्ण टिप्स आपल्याला देणार आहे. आपल्याला या, या आतापर्यंत आपण हा व्हिडिओ बघितला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. आपल्या मित्रांना पण द्या. आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.